SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सिन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय केदार यांची जानेवारी महिन्यात नियुक्ती करण्यात आली होती. कोरोना संकट शहरात वाढत असतानाच त्यांची अचानक बदली झाली असून त्यांच्या जागी मनमाड येथील मुख्याधिकारी डॉक्टर दिलीप मेनकर यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांनी मंगळवार दिनांक 7 जुलै रोजी आपला पदभार स्वीकारला असून सिन्नरकरांच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात येत आहे. जानेवारी महिन्यात सिन्नरचे मुख्याधिकारी म्हणून पदभार स्वीकारणारे संजय केदार हे नेहमी वादाच्या भोवऱ्यात सापडत होते. महिला नगरसेवकांशी असभ्य वर्तवणूक असो अथवा सत्ताधारी नगरसेवकांच्या जवळीक संबंधांनी असो, नेहमी त्यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत गेले. अशातच त्यांची तडकाफडकी बदली ही सिन्नरकरांना आश्चर्याचा धक्काच आहे. त्यांच्या जागी मनमाड येथील मुख्याधिकारी डॉक्टर दिलीप मेनकर यांची नियुक्ती झाली असून त्यांनीही मंगळवार दिनांक 7 जुलै रोजी आपला पदभार स्वीकारला असून त्यांचे सिन्नरकरांच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. त्यांनीही या कोरोनाच्या काळात नियोजनबद्ध आखणी करून ही साखळी तोडण्याचा विश्वास SN न्यूजशी बोलताना व्यक्त केला आहे.
आज दिनांक 7 जुलै 2020 रोजी सकाळी 10 वाजता मी सिन्नर नगर परिषद सिन्नरचा चार्ज घेतलेला आहे. यापूर्वी मनमाड येथे होतो. मनमाड येथून काल संध्याकाळी सुटल्यानंतर आज सिन्नर नगर परिषदेचा पदभार सांभाळलेला आहे. आणि सध्या जे काही माझ्यासमोर आव्हानं राहणार आहेत, कोरोना विषाणूपासून आपल्या शहराचा बचाव कसा करता येईल आणि कमीत कमी रुग्णांची संख्या ठेवून मयत कुठलाही व्यक्ती होणार नाही या दृष्टीने काय कारवाई करता येईल याच्यासाठी मी प्राधान्याने प्रथमतः लक्ष देणार आहे. त्याच्यानंतर जो दुसरा विषय माझा असेल तो स्वच्छ सर्वेक्षणचा असेल, की जेणेकरून आपलं शहर जर स्वच्छ राहिलं तर भविष्यात सगळ्याच जनतेचं आरोग्य चांगलं राहील आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने जी विकास कामं शहरासाठी आवश्यक आहे ती लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांना समन्वय घेऊन त्यांच्याशी विश्वासात घेऊन आपण ती कामं भविष्यात करणार आहोत.
कोरोनाचे संकट असताना संजय केदार यांची झालेली बदली ही आश्चर्य व्यक्त करणारी असली तरी त्यांनीही ही बदली टाळण्यासाठी विविध राजकीय व्यक्तिमत्वांच्या पायऱ्या झिजवल्याचे समजते. मात्र डॉक्टर दिलीप मेनकर यांनी पदभार स्वीकारल्याने त्यांचे सर्वच प्रयत्न फोल ठरल्याचे दिसत आहे. असे असतानाही संजय केदार यांची कुठल्या ठिकाणी बदली झाली हे मात्र राज्याच्या नगरविकास खात्याने जाहीर केले नाही. त्यामुळे सर्वत्र चर्चांना उधाण आले आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.